मैदानी स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा देवलदरी या शाळेचं यश. नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत घेण्यात येणाऱ्या जिल्हा अध्यक्ष चषक दोन हजार तेवीस चोवीस स्पर्धा दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस ते सहा दोन दोन हजार चोवीस या कालावधीत पार पडल्या. सदर स्पर्धेत पंधरा तालुक्यातील स्पर्धक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यामध्ये क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. देवलदरी तालुका सुरगाणा या शाळेने आपली परंपरा कायम ठेवून यंदाही कबड्डी मुली प्रथम क्रमांक पटकाविला. कप्तान माधुरी पवार, रोहिणी दिवा, प्रियंका पाडवी, दर्शना चव्हाण, चेतना शितोडे, विद्या गांगुर्डे, मंदा वार्डे, विजया भोये, कामिनी चौधरी, चेतना राऊत, वनिता पवार, नंदिनी पवार, कविता पवार, कीर्ती राऊत यांनी विजयाचे वर्चस्व कायम राखले. तसेच खो खो स्पर्धेत मुलींच्या संघाने द्वितीय स्थान पटकावले. संघाचे नेतृत्व जान्हवी वड, कौशल्या पवार, गुणवंती बागुल, दुर्गा बागुल, रोशनी पवार, कविता पवार, योगिता पवार, संध्या पवार, रोहिणी भुसारे, गीता बागुल, हार्दिकशा पवार यांचा संघात सहभाग होता. त्यांचे मार्गदर्शक विजय गावित सर, चंद्रकांत राऊत सर, मुख्याध्यापक Mahale sir, Shivde sir, Gaikwad sir, Gawali sir, Chaudhari sir, Vishwanath Gawali sir, Vitthal Chaudhari sir, Madhukar Raut sir, Motiram Bhoye sir, Bharat Pawar sir यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच देवलदरी पेसातून आर्थिक मदत देण्यात आली व शालेय समितीचे सहकार्य मिळाले. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, कळवण.